काय घडलं चित्रदुर्गमध्ये, कसा घटना?
अ, बेंगलोरवरून येत असताना चित्र चित्रदुर्गच्या मागे एक दहा किलोमीटर अ, गाडी आली. गाडी आल्यानंतर तिथे चार चार फोर व्हीलर आल्या. तिने गाडी आमच्या रस्त्याकडला अडवली. अडवल्यानंतर त्यातून माणसं उतरली. उतरल्यानंतर मग ते घोषणा ते चालू झालं त्यांचं. मग अ, मला खाली घातला. मग गाडी दरवाजा लॉक होता, लॉक काढला आणि खाली घातला. खाली घेतल्यानंतर मग अ, मला विचारले कन्नड येते का? मी नाही म्हणलं. मग अ, ती म्हणले, मग मी म्हणलो हिंदी. हिंदी म्हणल्यानंतर मला मारायला चालू केलं. मारून परत अ, तोंडाला काळा कलर फासला, ऑइल ऑइल पेंट होता, तो डोळ्यात गेला.
त्यानंतर तुम्ही कुठे गेला? पोलीस आले काय काय झालं?
पोलीस आले नव्हते. मी चित्रदुर्ग स्टँडला गेलो. तिथनं परत आमच्या एस चित्रदुर्गच्या एस टी याला कर्नाटक एस टी प्रशासनाला कळवलं. तिकडे फोन केला आमच्या इथं. मग त्यानंतर पोलीस आले. मग पोलिसांनी सहकार्य केलं.
महाराष्ट्रातला वाहतूक क्षेत्र कर्मचारी अधिकारी वगैरे किती वाजता आले?
ते काय रस्त्याला होते ते सकाळी.
तुम्ही रात्रभर तिथे चित्रदुर्ग एस टी
हो, तीन वाजेपर्यंत पोलिसांची प्रोसेस चालू होती. तिथून पुढे मग सोडला मग.
काय त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे?
ते आता काय अजून काय माहिती.
तर तुम्हाला अं, नेमकं त्या ठिकाणी
येतं छातीवर. हम्म.
शिवगाव वगैरे केली वगैरे.
शिवदा ते कन्नडमध्ये बोलत होते, त्यामुळे काही कळालं नाही.
प्रवासी किती होते गाडीत?
हा, दहा भास्कर हरी जाधव.
आपलं नाव? चालक.
हम्म, चालेल.
अ, माझे नाव प्रशांत तुकाराम थोरात, वाहक, कोल्हापूर आगार. आमची बस बेंगलोर ते मुंबई असे चालली होती. बेंग बेंगलोर ते मुंबई असे चालली असताना चित्रदुर्गाच्या मागे दहा किलोमीटर जवळजवळ चार ते पाच गाडी भरून कन्नड वेदिकाचे असे कोणतरी अ, लोक आले. त्यांच्या गळ्यात पिवळा लाल स्कार्फ होता. त्यांनी गाडीला आडवी मारून ड्रायव्हरला गाडी साईड साईडला घेण्यास भाग पाडली. गाडी साईडला घेण्यास भाग पडली. त्यांनी त्या त्यांच्याप्रमाणे काहीतरी कन्नड वेदिकाच्या घोषणा देत होते. त्यांच्या घोषणा देत होते. त्यात ब- ब- बऱ्यापैकी लोकांच्या हातात काळा स्प्रे असलेलं ऑइल बॉन्डचं होतं. त्यांनी ज्यांनी एस टीवर जिथे जिथे एस टी महाराष्ट्र लिहिले त्याला काळे पूर्णपणे फासण्याचं काम केलं व त्याचबरोबर पुढे जाऊन चालकाला केबिनमधून बाहेर काढून त्याला विचारलं की ब- तुम्हाला कन्नड आता आहे का? ते म्हणले कन्नड नाही, मराठी किंवा हिंदी. त्यामुळे त्याला मारहाण केली. परत त्याला तोंडाला काळं फासण्याचं काम केलं.
नंतर काय झालं?
त्यांचं जवळजवळ वीस पंचवीस मिनटं हे गोंधळ सुरूच होता. त्यानंतर चालकाची तब्येत जरा खालावली. त्यांना हळूहळू आम्ही जाऊन त्यांना अ, चित्रदुर्ग सिव्हिलमध्ये ॲडमिट केलं. तसेच आम्हाला आमच्या अ, प्रशासन वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून फोन येत होते. वेळोवेळी त्यांनी सहकार्य केलं आणि तिथल्या K S K S R T सीच्या अधिकाऱ्यांना सांगून त्यांना सोय करण्याची त्यांनी अ, त्यांना इस्टिमेशन दिले.
कर्नाटक महामंडळाच्या अधिकाऱ्यांना.
आमच्या प्रशासनाने त्यांना वरच्या लेवलला त्यांनी त्यांना तिथं जसं निर्देश दिले होते.
रात्रभर तुम्ही किती होता, कधी आला?
पहाटे चार वाजेपर्यंत आम्ही तिथेच होतो. तीन तीन साडेतीन चार वाजेपर्यंत तिथेच होतो आम्ही.
नेमकं पॅसेंजर किती होते आणि नेमकं वातावरण कसं होतं एस टीमध्ये?
गाडीत पूर्णपणे सगळे भयभीत झाले होते, पूर्णपणे भयभीत झाले. वातावरण तसं होतं तिथं आणि तिथं भाषेचा वाद असल्यामुळं, शब्दाची अडचण असल्यामुळं तिथलं सुद्धा आम्हाला काही कळत नव्हतं आणि आम्हाला सुद्धा त्यांना सांगता काही येत नव्हतं. त्यावेळी आम्हाला महाराष्ट्रातून कर्नाटकात S R T C किंवा पोलीस प्रशासन यांना वारंवार संपर्कात करून त्यांनी आम्हाला धीर दिला आणि सुखरूपपणे आम्हाला महाराष्ट्रात आणण्यास त्यांनी आम्हाला सहकार्य केले आणि त्यांनी आम्हाला सुखरूपपणे महामंडळानं इथं घेऊन आले. त्याबद्दल त्यामुळे महामंडळाचे प्रशासन अधिकाऱ्यांचे आभार.